नागपूर ग्रामीणच्या कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत एक धक्कादायक घटना समोर आली. 20 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 8:30 ते 9च्या दरम्यान चैतन्य केशव उके, वय वर्ष 20, राहणार शिवनगर कांद्री कन्हान या तरुणानं पोलिसात तक्रार दिली होती की आंबेडकर चौक कन्हान येथे दोन मोटरसायकलवर आलेल्या चार व्यक्तीने त्याला जबरदस्तीनं गाडीवर बसून गाडेघाट नाल्याजवळ नेले आणि त्याच्याकडून 60,000 रुपये हिसकावून घेतले. शिवाय अंगावर पेट्रोल टाकून जाळण्याचा सुद्धा प्रयत्न केलाय आणि नंतर घटनास्थळावरून पळून गेलाय, अशी धक्कादायक माहिती त्यानं पोलिसांना दिली. या तक्रारीवरून कन्हान पोलिसांनी गुन्हा क्रमांक 962/24 अंतर्गत अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा नोंदवून तपासाला सुरुवात केलेली आहे. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन सखोल तपास केलाय. आंबेडकर चौक परिसरातील दुकानदारांना विचारपूस केल्यानंतर अशा प्रकारची घटना घडल्याचं कोणीही सांगितलं नाही. पोलिसांनी CCTV footage देखील तपासणी केली. आंबेडकर चौक ते घटनास्थळापर्यंतच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये चैतन्य उके हा एकटाच मोटरसायकलवर जात असल्याचं दिसलंय. तसेच पेट्रोल पंपावरील CCTV फुटेजमध्ये त्याने प्लास्टिकच्या बाटलीत पेट्रोल घेतल्याचं दिसून आलंय. यामुळे पोलिसांना संशय निर्माण झाला. चैतन्याला तपासादरम्यान कसून विचारपूस करण्यात आली. अखेर हारगुडे नायब तहसीलदार यांच्या समोर चैतन्य उके यानं कबूल केलं आहे की त्याला एका अज्ञात क्रमांकावरून सतत पैशाची मागणी करत फोन येत होते. या त्रासाला कंटाळून त्यानं स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. या प्रकरणाचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील व सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल चव्हाण करीत आहे. पोलिसांनी नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या मानसिक त्रासाला बळी न पडण्याचं आवाहन केलंय. अशा परिस्थितीत योग्य सल्ला घेण्यास सांगितलं असून पोलिसांकडे तात्काळ मदत मागावी असं त्यांनी आवर्जून सांगितलंय. Garja Maharashtra 24 news करिता बावणकर, कन्हान, नागपूर.
पोलीस स्टेशन कन्हान येथे दिनांक 20/12/2024 रोजी रात्री 8:30च्या दरम्यान फिर्यादी नामे चैतन्य केशव ओके, राहणार शिवनगर कांद्री यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली की त्याला चार अज्ञात इसमांनी गाडीवरती घेऊन किडनॅप करून एका पिपरी येथील एका सुनसान ठिकाणी नेऊन त्याच्याकडील 60,000 रुपये हिसकावले आणि त्याला पेटवून देण्याचा प्रयत्न, पेट्रोल टाकून पेटवून देण्याचा प्रयत्न केला. ह्या फिर्यादीवरून आम्ही गुन्हा दाखल केला आणि तात्काळ तपासाला सुरुवात केली. तपासादरम्यान आम्हाला काही पुरावे हाती लागले. त्यामध्ये आम्ही ज्या ठिकाणाहून त्याला किडनॅप केलं होतं त्या ठिकाणचे जे दुकानदार होते त्या दुकानदारांकडे चौकशी केली असता त्यांनी असा काही प्रकार घडला नाही असं सांगितलं. त्याचबरोबर आम्ही पेट्रोल पंप तसेच त्यांनी ज्या ठिकाणी हे गेला होता, भेटासाठी गेला होता. त्या ठिकाणचं CCTV footage verify केला असता तिथं तो पेट्रोल पंपावरती सदर फिर्यादी हा स्वतः पेट्रोल एका प्लास्टिक बॉटलमध्ये पेट्रोल भरताना दिसून आला आणि ती बॉटल घेऊन जाताना मिळून आला. त्याचबरोबर तो पिपरी येथून जात असताना त्या रोडवरती असणाऱ्या CCTVमध्ये देखील तो एकटाच जात असल्याचे दिसून आले. त्यावरून आम्ही सदर फिर्यादी यांना विचारले असता त्यांनी सांगितले की बाबा मी जी काही घटना सांगितली होती ती खोटी सांगितली होती. त्याला ॲक्च्युली एका अननोन नंबरवरून कॉल येत होता आणि तो समोरचा व्यक्ती अज्ञात इसम हा त्याच्याकडे पैशाची मागणी करत होता. सतत पैशाची मागणी करत असल्यामुळं त्या त्रासाला कंटाळून त्याने स्वतः अंगावरती पेट्रोल टाकून आत्महत्या केल्याचं त्यांनी स्वतः सांगितलं. त्यानुसार आता आम्ही पुढील तपास करत आहोत.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.